तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant YouTube चॅनलमध्ये. तर आपल्या सर्वांना आतुरता होती ती म्हणजे आपल्या सर्वांचे लाडके दावण, महाराष्ट्राची लाडकी दावण म्हणजेच रायबा शेठची दावण. तर ह्या दावणीला पहिला गुलाल कधी भेटणार? तर 16 एप्रिल 2025ला आपल्या सर्वांचा लाडका रायबा शेठ आणि ब्रम्हा शेठ हे एका बिनजोडच्या मैदानामध्ये गेले होते. तर ह्या मैदानामध्ये नक्की काय झालं, तर हीच अपडेट घेऊन मी व्हिडिओ घेऊन आलो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर दिनांक 16 एप्रिल 2025ला आपल्या सर्वांचा लाडका रायबा आणि ब्रम्हा एका बिनजोडच्या मैदानामध्ये गेले होते. तर ह्या बिनजोडच्या मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या रायबाची एक बिनजोड झाली आणि ब्रह्माच्या दोन बिनजोडी झाल्या. तर ह्या बिनजोडमध्ये नक्की काय झालं? तर पहिली बिनजोड ही आपल्या सर्वांच्या लाडका रायबाची झाली. तर रायबाचा पैरा होता सर्जाबरोबर. तर ह्या बिनजोडच्या लढतीमध्ये रायबा आणि सर्जाने विजय प्राप्त केला आणि दावणीला पहिला गुलाल मिळवून दिला आणि हा रायबाचा देखील पहिलाच गुलाल होता. तर दुसरी बिनजोड ही आपल्याला ब्रह्माची पाहायला मिळाली. तर ह्या लढतीमध्ये ब्रह्माचा पैरा होता वाटेगावच्या बाजीबरोबर. तर ब्रह्माने बाजीने ह्या लढतीमध्ये विजय प्राप्त केला आणि दावणीला दुसरा गुलाल मिळवून दिला आणि हा ब्रह्माचा पहिलाच गुलाल होता. त्याचबरोबर तिसरी बिनजोड आपल्याला पाहायला मिळाली. त्या बिनजोडीमध्ये ब्रह्माचा पैरा होता सर्जाबरोबर. तर ह्या देखील लढतीमध्ये ब्रह्माने सर्जाने विजय प्राप्त केला आणि दावणीला तिसरा गुलाल मिळवून दिला आणि हा ब्रह्माचा दुसरा गुलाल होता. तर एकाच दिवशी रायबाने ब्रह्माने दावणीला गुलाल मिळवून दिला आणि या दिवशी रायबाने एक गुलाल आणि ब्रह्माने दोन गुलाल मिळवले. तर तुम्हाला ब्रम्हा, रायबा, सर्जा आणि वाटेगावच्या बाजीचा पळ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा.